येत्या बावीस तारखेपासून सुरू होत आहे वाहनोत्सव. यानिमित्त dharangaon येथे शांतता समितीची बैठक संपन्न. dharangaonचे नावलौकिक असलेला वाहनोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात ओळखला जातो. हा उत्सव येत्या बावीस तारखेपासून सुरू होत असून पंधरा दिवस हा उत्सव सुरू असतो. वाहनोत्सवाची समाप्ती ही पांडव वाहनाने दिनांक सहा ऑक्टोबर रोजी होणार आहे. या उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आज मंगळवार रोजी उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन dharangaon पोलीस स्थानक या ठिकाणी पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. याप्रसंगी या वाहनोत्सव मिरवणुकीस रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी देण्यात यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे शहराध्यक्ष भागवत आप्पा चौधरी यांनी यावेळेस केली आहे. यावेळेस बालाजी वाहन व्यवस्थापक मंडळाचे अध्यक्ष डी आर पाटील सर, जीवन आप्पा बयस, प्रशांत वाणी, भानुदास विसावे, संजय महाजन, ज्ञानेश्वर महाजन, पी एम पाटील सर, त्याचबरोबर ॲडव्होकेट व्ही एम भोलाने, मुस्लिम समाज अध्यक्ष इरफान हाजी, तसेच मंडळाचे सदस्य, हिंदू मुस्लिम सह सर्व समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
येत्या बावीस तारखेपासून या वाहन उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि सहा तारखेपर्यंत हा उत्सव सुरू होणार आहे. असा पंधरा दिवस सुरू असलेला आपल्या dharangaonचा उत्सव आपल्या dharangaonचंच नव्हे, तालुक्याचंच नव्हे तर जिल्ह्याचं लक्ष या उत्सवाकडे लागले असतं, एवढा नावलौकिक आपला उत्सव आहे.
सालाबादप्रमाणे आपला उत्सव अतिशय आनंदाने आपण साजरा करत असतो. मग ती त्या ठिकाणी हिंदू समाजाचा असो का मुस्लिम समाजाचा, आपण राजकीय पुढारी असेल, गावात मित्र कंपनी असेल, आपण एकमेकाच्या सणात सहभाग घेऊन आपण त्या ठिकाणी आपला जो सण असतो तो साजरा करत असतो.
ते काही गोष्ट असेल तर दोघांनाही सांगतो मी, दोघांनाही गर- गरज आहे की आपण स्वयंशिस्त पाळण्यात काय कोणी असो, हिंदू असो, मुसलमान असो, काही प्रॉब्लेम नसतो. लहान लहान गोष्टी असतात, परंतु त्या लहान लहान गोष्टी सुद्धा आपण जर सांभाळल्या.
जो भी लोग गांव के प्रतिष्ठित व्यक्ति, इनका धन्यवाद. और मैं मेरे को ज़्यादा तो नहीं बोलते आता, लेकिन मैं इतना कहूँगा, नवरात्र का जो उत्सव आपको शुभकामना है. और ये नवरात्र का उत्सव सब साथ में मिलकर कर रहे हैं. हिंदू मुसलमान का जो है ये हिसाब से मुझे उत्सव साथ में रहेगा और हम, हमारा प्रशासन तुम ये तुमको सब ये रहेगा सपोर्ट. जो भी आप करो, हमारे से क्या इच्छा रहेगी आप बोलो, क्या आपको क्या है करने का.
मागच्या आठवड्यातच ईद ए मिलादचा कार्यक्रम झाला. अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि साहेब असतील आणि प्रतिष्ठित लोक असतील यांचा त्यांनी त्या ठिकाणी सत्कार सुद्धा केला. पाताल असेल, भडंगपुरा असेल, अशा पद्धतीने उत्साहाने हा सण dharangaon शहरामध्ये साजरा केला जातो.
महाराष्ट्रात कुठंच नाही असं पंधरा दिवस चालणारा हा उत्सव आहे. पंधरा दिवस उत्सव महाराष्ट्रात कुठंच चालत नाही. तो dharangaon शहराची एक शंभर दीडशे वर्षाची परंपरा आहे आणि या ठिकाणी दुर्गा उत्सवाची मिरवणूक निघते, पण विसर्जन मिरवणूक निघत नाही. ते एक बेनिफिट आपल्या प्रशासनाला चांगला आहे.
जरा विचार करावा त्या विषयाचा. ज्यावेळेस पताल नगरीमध्ये वहन येतं तर त्यावेळेस आपण जर मुस्लिम समाजाच्या वतीने वहनाचं स्वागत केलं तर त्याचं जरा एक आपण जो सामंजस्याचं दोन पावलं पुढे जाण्याच्या दृष्टीने आपल्याला काही विचार करता येईल आणि म्हणून तो मला वाटतं की आपण सगळ्यांनी करावा असं मला वाटतं.
वाहनोत्सवाचे अध्यक्ष पी आर पाटील सर, आपल्या समस्त पूर्ण dharangaon शहरातील शांतता कमिटीचे सन्माननीय सदस्य, आपल्या dharangaon शहरातील चौदा मोहल्ल्यांचे सन्माननीय मुस्लिम बांधव, पत्रकार मित्रो, बालाजी रथोत्सव म्हटला म्हणजे एक त्या पूर्ण कालावधीमध्ये एक विशिष्ट असं वातावरण, उत्साहाचं वातावरण पूर्ण गावामध्ये राहतं. कारण मी पाळवा शहरातल्या दोन बालाजी रथोत्सवाचा अनुभव आहे मला. तिथे एकदम सुंदरपणे वाहन निघतात. प्रत्येक शहरातल्या प्रत्येक भागातनं ते वाहन
लोक आक्षेप घेत नाहीत, तुमचे लोक आक्षेप घेतात. काय सांगू आता? तर थोडंफार ह्यांचा कार्यक्रम असेल तर आपण सहन करायचं, त्यांचा असेल तर त्यांनी सहन करायचं. तर थोडंफार असं जर केलं तर काय काय किती वेळाची गोष्ट असते, एक अर्धा तास पंधरा वीस मिनिटाची गोष्ट असते. तर या गोष्टी जर थोड्याफार आपण हे केल्या, टाळल्या तर मात्र हा आपला उत्सव कसलंही घालकुट न असताना हे पार पाडणार.
साहेबांनी आता मांडलं तुमच्यासमोर की आम्हाला रथाला dharangaon शहराला बारा वाजेपर्यंत परवानगी द्यायची, यासाठी तुम्हीही प्रयत्न करा. आप्पासाहेबांनी जसं सांगितलं की मंडळ सुद्धा प्रयत्न करणार, पण मी मंडळालाही गावाकडून आ, आ, मागणी, विशेष मागणी करतो साहेब की जेव्हा अर्ज द्याल किंवा कुठलाही विषय आला तर याच्यापेक्षा दहा पटीने गर्दी राहील. तुमच्या मागे खंबीरपणे फक्त तुम्ही ठाम राहा, मंडळ प्रश-, व्यवस्थापक मंडळ, म्हणजे जेणेकरून गावाचा जो उत्सव आहे, रथाच्या दिवसाचा जो विषय आहे, तो बारा वाजेपर्यंत परवानगी जर मिळाली तर सर्व गावात शांततेनेच कार्यक्रम होत असतो. परंतु बारा वाजेपर्यंत जर मिळाली तर आपले ग्रामीण भागातले लोकही येतात, त्यांचाही उत्साह वाढेल. एवढी नम्र विनंती.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon.
Loknayak news.